नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी आज मोठी घोषणा केली. ज्ञानेश कुमार यांनी देशामध्ये तब्बल 12 राज्य आणि केंद्रशासित काही केंद्रशासित प्रदेश इथं SIR म्हणजे विशेष सखोल फेरनिरीक्षण, मतदार याद्यांचं विशेष सखोल फेरनिरीक्षण केलं जाईल असं ज्ञानेश कुमार यांनी जाहीर केलं आहे. SIR special मतदार याद्यांचं फेरनिरीक्षण केलं जाईल, नवीन मतदार जोडले जातील आणि मतदार याद्यामधल्या त्रुटी दूर केल्या जातील. आता जिथं हे SIR होत आहे ती राज्य बहुतेक जिथं पुढच्या वर्षी निवडणूक आहे ती राज्य आहेत. म्हणजे उदाहरणार्थ छत्तीसगड, गोवा, मध्य प्रदेश, राजस्थान, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, बंगाल ही ती राज्य आहेत. इथे SIR केलं जाईल. ते सांगतात येत्या फेब्रुवारीपर्यंत चालेल आणि आता काही दिवसांनी सुरू होईल आणि ते फेब्रुवारीपर्यंत चालेल. ही मोठी घोषणा आहे देशाच्या दृष्टीने की SIR, पहिलं SIR सुरुवातीला पहिल्या टप्प्यात बिहारमध्ये झालेलं आहे. बिहारमध्ये SIR झालेलं आहे. त्याच्यावरून बरंच वादळही झालं होतं, कंट्रोवर्सी झाली, पण SIRचा SIR पहिला टप्पा बिहारमध्ये झाला आहे आणि आता बिहारमध्ये निवडणुका सुरू आहेत. त्यानंतर हा दुसरा टप्पा आहे. आता ते या दुसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्राचा समावेश नाही आहे. महाराष्ट्र नाही आहे, महाराष्ट्र नाही आहे, कारण 31 जानेवारीपर्यंत महाराष्ट्रात निवडणूक प्रक्रिया पूर्ण करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारीपर्यंत घेऊन निकाल लावून मोकळे व्हा असं सुप्रीम कोर्टाने मागेच सांगितलं आहे. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे 31 जानेवारीपर्यंत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करा. त्यामुळे यामध्ये दरम्यान कुठलीही ढवळाढवळ नाही. त्यामुळे महाराष्ट्रात निवडणुका होणार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, हे पक्का आहे. आणि त्यासाठी जुन्याच मतदार याद्यांचा आधार घेतला जाईल. म्हणजे महाराष्ट्रातल्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्या जुन्याच मतदार याद्यांच्या आधारे होणार ही बाब आज स्पष्ट झाली आहे. हे जुन्याच मतदार याद्या, तर ह्या याद्या दुरुस्त करा अशी विरोधकांची मागणी आहे. याद्या सदोष आहेत, त्यामुळे ते दुरुस्त करा, नंतरच निवडणुका घ्या, तो पण निवडणुका घेऊ नका असं महाराष्ट्रातले विरोधी पक्ष सारेच झाडून सारेच विरोधी पक्ष म्हणतायत. आधी याद्या दुरुस्त करा, नंतर निवडणुका घ्या. तो पण निवडणुका पुढे ढकला. मनसेचे सुप्रीमो राज ठाकरे यांनी तर तशी जाहीर मागणी केली आहे, निवडणुका पुढे ढकला. म्हणजे ठाकरे सेनेचे नेते आदित्य ठाकरे हे तर आज मतदार याद्यांचं पॉवर प्रेझेंटेशन करतायत की मतदार याद्यामध्ये कसा घोळ आहे, तो घोळ आदित्य ठाकरे आज जाहीरपणे सांगतायत. 1 नोव्हेंबरला सर्वपक्षीय मोर्चा आहे निवडणूक आयोगाच्या विरोधात की या मतदार याद्या दुरुस्त करा या मागणीसाठी. त्यामुळे मतदार याद्या दुरुस्त झाल्या पाहिजे तरच निवडणुका करा अशी महाराष्ट्रातल्या झाडून साऱ्या विरोधकांची, विरोधी पक्षांची मागणी आहे. परंतु निवडणूक आयोगाने ती स्वीकारलेली नाही, फेटाळली आहे. आज त्या पद्धतीने निवडणूक आयोगाने SIRचा कार्यक्रम जाहीर केला आहे, त्यावरून स्पष्ट झालं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जुन्याच मतदार याद्यांच्या आधारे होतील. म्हणजे तुमच्यासाठी आता जुन्याच मतदार याद्या आहेत, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे जुन्याच मतदार याद्याच्या आधारे तुम्हाला मतदान करायचं आहे. म्हणजे नवीन काही मतदार 18 वर्षे झाले असतील त्यांना काही संधी नाही. जुन्याच मतदार याद्या आहेत, त्याच्या आधारे त्यात ज्यांचं नाव आहे तेच मतदान करतील. म्हणजे निवडणूक आयोगाने म्हणजे आज ही मोठीच घोषणा आहे की, पण एक गोष्ट ठीक आहे, काही उशिरा का होईना पण निवडणूक आयोग जागा झाला आहे आणि मतदार याद्यामधला घोळ या 12 राज्यामध्ये का होईना पण तो दूर होणार आहे. बिहारमध्ये तो दूर झाला आहे. बिहारमध्ये निवडणूक आयोगाने तेच केलं त्या आणि हे विरोधकांनी त्यांनाच त्या निवडणूक आयोगाच्या त्या गोष्टीलाच विरोध केला आणि आता तेच विरोधी पक्ष महाराष्ट्रात निवडणुका पुढे ढकला म्हणतायत. म्हणजे विरोधकांचाही सर्व काही खरं नाही म्हणजे. पण एक गोष्ट आज क्लिअर झाली की संभ्रम दूर झाला आणि निवडणुका जुन्याच मतदार याद्यांच्या आधारे महाराष्ट्रात होणार आहे. कॉमेंट करा. नमस्कार.